काही शिव मंदिराला चाललोय, पण ना मंदिराचा रोड कोणालाच नाही माहिती. माहिती आहे का तुला
लावलाय आपला गुगल बाबाचा मॅप लावले आम्ही आता.
कोणला?
गुगल बाबा.
गुगल बाबा. गुगल बाबाचा मॅप लावला. आता बघू आम्ही कसं काय आहे, आम्ही जाऊ.
काय?
तर गाईज, आम्ही आज चाललो शिव मंदिर अंबरनाथ. तर आमचे संस्थापक साहिलदादा भोईर, इकडं कालेश्वर. तर आम्ही पोचतो मंदिरात, बघू किती गर्दी आहे काय, मग सांगतो तुम्हाला. काहीच मजबूत पब्लिक. आता आम्ही चाललोय, बघू कसा काय आहे.
गर्दी तर लय असेल, दर्शन पण भेटतं का नाही भेटत.
गर्दी तर मजबूत आहे. काही सर बरं आहेत ना? मागून गाडी आली हेमल्या,
गाडी रस्ता पण आहे.
रस्ता बंद आहे. ते त्या तिथे आपल्याला नाही पकडला.
काल्या बघू शकता, काल्याचे व्हिडिओ चालू.
थंडी थंडी वाजते का? चालू गोदर आहे.
कॅटरीचं दुकान टाकायचं ना आपल्याला, तिथं लय भारी आहे.
काय कॅटरेचा आपल्याला रास आहे ना, आपण आणून ठेवलं.
कॅटरीचं दुकान अशा रिवर्स आहे नंतर
काही आम्हाला तर रोड माहित नाही आहे, पण जेवढी माणसं आले त्यांच्या मागे आम्ही चाललो. का माहिती मंदिर भेटतो का नाही भेटतो, काय झालं बरोबर का नाही?
अरे एक किलोमीटर चालत जायचं. या घे आपला आपला
या मच्छरदानी आहे, काय आहे, चादर आहे.
पॅन्डमिक झाले ना तर सीधा आहे, सीधा आहे, चला चला.
हा सीधा आहे, जरा सीधा आहे.
सीधा आहे, सीधा आहे.
ते साले आमलेट बिमलेट करतो का
हो तवले भारी आहे इथं.
तो भारी आहे ना.
मम्मीला
ते फुगा आठवलं ना मग कुठं रशीला
सोडून गेले त्या हातात गेले. ते घेते का इथे वाघाचा माणसं
काय तो वाघ येतो नको. वाघाला असा हात लावला मी,
आम्ही बघितला असा हात लावला मी आमच्या अंगणात आलते
आम्ही बघितला असा हात लावला, आमच्या अंगणात आलता कुत्र्यासारखा हात लावला ना. गाईज पोरं बोलतात एक किलोमीटर एक किलोमीटर एक किलोमीटर किलोमीटर करता करता दोन किलोमीटर झाले, पण अजून काय पोहोचलो नाही आम्ही.
काही लय लांब बांबू लावले रस्ते, गाड्या येऊ ते नाही.
लांब लावले गाडी, लांब लावले असं बोल. चाल्या अंडी भांडी कपाट फ्रीज
त्यावेळी रस्ता सगळा इथं बैल बिल चीनी का माल, सब चीनी का माल.
सगळं इथं. चिनी का माल.
हा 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 हा
मांजरे वाटत दर्शनाला लागलो ना आम्ही, दहा वाजता झाल्या, एवढी गर्दी आहे.
कोपरा मग
हा
रातचे दहा बोलतो नंतर दिसतं बघ परफेक्ट.
हा ना, चल ना पुढं.
म्हणजे फुटवाड बघ एकदम स्टँडर्ड. याचा नुसता फोटो आला फोटो.
हो वा-
इथं काय परफेक्ट.
हा इथे इथे.
अंबर जाऊन आलो बाईचं दुकान मॅन फ्रॉम पकडा मोबाईल माझा.
तर आम्ही आहेत आता पाचवा मैल पावशे पाडा कल्याण.
इथे वाजता हा इथलं आहे
चल रे पटापट. बायाने डंपर घेतला इकडे. आला तो दिसतो बा चष्मा लावून बेकार मधला गेलो असतो.
तुम्ही काकाचं दुकान आमचे प्रेम भोईर.
गाडी लावा जागा तुला आतमध्ये घेऊन यायला कोण सांगला गाडी? हा डबक तिथे घुसू ना गाडी कुठेतरी.
आणि कोणबी आली ती कोणबी.
पावशी पाडचे भावी आमदार गोट्या, श्री गोट्या.
साहिल कोमकर आले.
डायरेक्ट व्ही I P entry का आपल्याला?
मग डायरेक्ट रॉयल एंट्री.
हो, आपल्या बागचं मंदिर आहे. संजय पाटील.
अरे
गणपती बाप्पा मोरया. आपण दर्शन घ्यायचं आम्हाला.
बाबा जय श्रीराम.
आमचा व्ही I P दर्शन करून दिला आमच्या पावशेपाडचे उपनगरसेवक अ, गोट्या, नगरसेवक भावी आमदार.
नगरसेवक.
तू बसणार आहे का कशात?
मग मला येते बसायचे
कशात आले हे बघ किती मोठ्या वरीन बसलाय.
ठीक आहे सिगरेट पेतो
सिगरेट पेतो, सिगरेट पेतो, सिगरेट पेतो.
या गाडीत बसायचे म्हणा बाबा.
एवढा काय मोठा वाटायला.
ठीक आहे.
चल्या कोणती वस्तू घ्या चाळीस रुपये.
बोल ना.
तिला माणसं दुकान दे चाळीस रुपये. आयटमला घेतो नको, टॅटू बिटू काढतो का? जोड आलेले. तर काहीच काही काम नाही, मोबाईल चार्जिंग संपले, आम्ही आलो. आता परत जाऊ आम्ही शिवमंदिर पावशेपाडा. ते इकडे वाजतो बघा, वाजू ना. काय समस्या आहे तुमची?
आमचा ब्लॉग अर्धा राहिलेला आहे. आता आम्ही चाललो जत्रेला.
हां, जत्रा झालं येऊन आलाय, पोरी बघायला आलाय हो पोऱ्या. दादा तुमचा होईल का व्हिडिओ व्हिडिओ करून?
काही आम्ही गिटार घेऊन जाणार आहे जत्रेत. रॉकस्टार
रॉकस्टार साहिल दादा रॉकस्टार. आता मुंबईला पण आम्ही जाणार आहेत. दहा तारखेचा ब्लॉग ना लवकरच येणार तुम्हाच्यासाठी.
दहा तारखेला मुंबईला जाणार आहे.
तुम्हारे लिए बहुत जल्दी आएगा ना महेश?
तर गाईज, मथुरचं सॉन्ग दहा तारखेला
राहुल दादाची बाई जोडी त्याच्या बैलाला तोडच नाही.
दहा तारखेला ऐकायला भेटेल तुम्हाला मथुरचं सॉन्ग मुंबईला.
रायगड ठाण्यात फेमस आहे. कधी दहा तारखेला पण तू बनणार आहे का?
मग तू बोलशील ना?
वा, ही बहुत अच्छी बात कही आपने. हा चालता येत नाही मग याचा नाही आमच्या रोडला. लंगडू बाई, ओ लंगडू बाई,
स्वतःने उचलून आणले ना, आता इथं लायकी करता जवळ.
चला.
शिवा बिवा काढून येतात ब्लॉक मध्ये
हो ना, माझ्या भावाला चालता येत नाही. भावाला भावाचा ऍक्सिडेंट झाला ना काल, तर पायच मोडलाय. बिन चपली झालाय अरे पायी पायी. दादा तुम्ही दादा
मला उचलून आणले मी येत नव्हतो, मला उचलून आणले निष्कारणी.
याला उचलून आणला. आता त्याच्यामध्ये मिकी माऊस मध्ये बसणार आहे का?
मी झोपलेलो होतो. मिकी माऊस नको आम्हाला, डोरेमॉन मध्ये बसा.
नको, डोरेमॉन. तर डोरेमॉन असेल कुठे याला कमेंट करा ना. डोरेमॉन कडे न्यायला पहिले. तर आम्ही चाललो पुढं, गॅजेट देईल.
तो गॅजेट पण दे.
तर आम्ही पुढं चाललो, बघू आता कसा काय होतो कार्यक्रम. पांडा दा बरं आहेत ना तुम्ही?
हा बरे आहे.
Always welcome.
पुढच्या जा, पुढच्या जा.
बघा का सामान आमच्या जवळ गोट्या ना माझ्याजवळ.
चल रे पुढं. कुंदन दादा परम मित्र आमचे पवेश दादा होईल. चल ना पुढं.
नाचूया आपण ब्लॉग तुझा भारी करतोय.
हा, ये ये कम कम कम.
काय
चला ना रे, चला ना. चल ये ना, ये ना इकडे.
पप्पाला गाणी लावा लागले. राहुल पाटील
काय सांगितलं यांनी?
एक एक गाणी लावायचे.
एक गाणी लावायची आज लागेल ना?
पेनड्राईव्ह लावले.
नाचा इथं सगळे मध्ये नाचा.
हे दुसऱ्या कुठे आहे? पुरं पुरं पाण्याला कुठे तरी आहे.
बावल्या घेतो का?
कुठे आहे साईडला तुला माहित असेल. आपला बाय बाळे
हे लोकल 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 पुढे बघ, पुढे बघ.
अरे गाईज, आम्ही नदीतले मासे बघायला आलो. मासे बघायला आले. मासे सांग.
डॉल्फिन डॉल्फिन बघायचे.
डॉल्फिन. लाटा, समुद्राच्या लाटा.
<laughs> या लाटांच्या तर
या लाटांच्या तर काय आईच्या गावात.
आम्ही अपशब्द नाही वापरत.
हा बरं, आज उपवास आहे काय?
आज उपवास.
तू काय आहे?
आई मी पडेल अरे बाई वाचायला.
काय गर्दी आहे जत्रेत. चल ना पुढं. काय काय आहे नुसत्या पोरी बघत बघत चाललाय. चल पुढं चल, पुढं चल ना.
एक दे ना
इथे इथे कशाला ना मग काय फायदा नाही. चल. कोणला?
मला वालीत टाकले तुम्ही.
तू वाडीतलाच आहेस? वाडीतला आहे?
वालीत नाही टाकलं, वालीत टाकले. वालीत म्हणजे अलग टाकले. लायकी तुमच्या तिघांची.
लायकी काय
लवकर चला ना, लवकर. कुठे तो कु- पांड्या कुठे आहे?
काय माणसं आहे तुम्ही?
चल ना रे. या डोक्यात मारून पळू का? गप. ऐक, ते बघ, त्यांना ऊन लागत आहे का?
नाही, संदीप आहे.
कोण आहे? गाणं बोल ना एक.
कांचा गौऱ्या कशा
ते भाव पण नाही दिला. कॉलेजच्या.
ते कपडे इथे घ्यायला आले ते कोण त्या पोरी.
गाईज, तर ऊन खूप आहे. आम्ही घरी चाललो आता. आमचा मूड नाही राहिला, मूड नाही राहिला, एवढा ऊन आहे आमच्याकडं. खूप ऊन आहे आमच्याकडे. तर आम्ही आता घरी चाललो.